नमस्कार, पूजा's किचनमध्ये तुम्हा सर्वांचे खूप खूप मनापासून स्वागत आहे. आज आपण बघणार आहे हलवाई स्टाईल गोडी शेव ही घरी कशी बनवायची. खूप सोपी रेसिपी आहे आणि खूप कमी साहित्यात रेसिपी आहे. तर सर्वांनी ही रेसिपी शेवटपर्यंत नक्की बघा, व्हिडिओ कुठेही स्किप करू नका. तुम्ही जर व्हिडिओ स्किप करत बघितला तर तुम्हाला व्हिडिओत काहीही समजणार नाही आणि तुमची रेसिपी देखील ही बिघडू शकते. पुन्हा मला कमेंट यायला बसल्या की मॅम तुम्ही अशी रेसिपी दाखवली ती आम्ही अशीच केली होती, पण आमच्यात अशी मिस्टेक झाली तशी मिस्टेक झाली. तर असे कारण न सांगता स्किप न करता व्हिडिओ पूर्ण बघा. तर चला मी तुम्हाला पटकन रेसिपीसाठी सुरुवात करणार आहे. तुमचा कुठलाही वेळ वाया घालवणार नाहीये. तुम्हाला एक गोडी शेव मी तोडून दाखवते आतमध्ये किती खुसखुशीत झाली आहे, त्यावरूनच तुम्हाला समजेल की आपली रेसिपी कशी होणार आहे. खूप छान रेसिपी आहे, तुम्ही नक्की सगळ्यांनी ही रेसिपी ट्राय करा. हे बघा किती छान आणि खूप किती आतमध्ये पर्यंत सुद्धा आपला रस गेलेला आहे आणि एकदम पोकळ झालेली आहे आतमध्ये, खायला खूप चविष्ट आहे, एकच नंबर झाली आहे, चव तर अप्रतिम झाली आहे. अशी रेसिपी तुम्ही नक्की ट्राय करा. आता सगळ्यात आधी इथे मी मोठी एक वाटी बेसन पीठ घेतलेलं आहे. तुम्हाला हवं तसं कमी करायचे असेल तर छोटी वाटी वापरा, जास्त करायचे असेल तर एक मोठी वाटी वापरा. आता यात आपल्याला ओवा असा बारीक घ्यायचा आहे आणि असा हातावर चोळून घ्यायचा आहे. तुम्ही इथे बडीशेपचा पण वापर करू शकता. आता यात आपल्याला तेल टाकायचं आहे. चमचे पोहे खायचे अर्धी वरगळी इतकं तेल टाकून घेतलेलं आहे. आता हे तेल सगळं बेसन पिठाला चोळून घ्यायचं आहे. या पद्धतीने असं हातावर चोळून घ्यायचं आहे, जेणेकरून ते बेसन पीठ सगळीकडे लागलं गेलं पाहिजे. या पद्धतीने असं चोळायचं आहे. याने आपली जी गोडी शेव आहे ती एकदम छान होते, कुरकुरीत होते, कडक होत नाही. तेल टाकायचं विसरायचं नाही अजिबात आणि खूप पण तेल टाकायचं नाही. एक वाटी जर बेसन पीठ घेतलं तर दोन दोन चमचे पुरेसे होतात. हे बघा असं हातावर चोळायचं आहे. आता तुम्ही बेसन पिठात बघू शकता, जेव्हा आपण तेल टाकून हे मिक्स करतो ना तेव्हा बेसन पिठाचा कलर चेंज होतो. पिवळसर वाणावर असा आपला बेसन पिठाचा कलर दिसत आहे. असंच मी आता सगळं बेसन पीठ मिक्स करते, तेलाला मस्त घासून घेते.
आता बघू शकता सगळीकडे तेल हे लागलं गेलेलं आहे. आता पाण्याचा वापर एकदम थोडा थोडा करत आपल्याला हे पीठ मळून घ्यायचं आहे. एकदम जास्त पाणी इथे वापरू नका, तुमचं पीठ हे जास्तच ढिल्लं होईल. तर आपल्याला खूप ढिल्लं पीठ मळायचं नाही हे एकदम थोडं थोडं म्हणजे एक एक चमचा पाणी टाकून आपल्याला हे पीठ मळत राहायचं आहे. बघू शकता किती घट्ट गोळा आपण इथे मळून घेतलेला आहे. शक्यतो जर तुमचा हा गोळा पातळ जर झाला, पाणी जर जास्त पडलं तर तुम्ही इथे पिठाचा थोडा वापर वरून करून पुन्हा मळून घेऊ शकता. पण जे आपण पहिल्यांदाच पाणी टाकतो, जे तेलात घासून घासून पीठ मळलेलं असतं त्याची गोडी शेव एकदम वेगळीच होते आणि आपण जर पुन्हा पीठ टाकून ते पीठ मळलं तर आपली गोडी शेवची चव बदलू शकते. तर बघा किती छान असं आपलं पीठ मौसूद मळलं गेलेलं आहे. आता आपल्याला असंच मळून घ्यायचं आहे. आपण जशी शेवंती बनवतो ना, कुळीथाची शेवंती भरपूर बायकांना माहिती असेल. कुळीथाची जशी शेवंती बनवतो त्याच पद्धतीने आपल्याला अशी शेवंती बनवून घ्यायची आहे आणि कट करून घ्यायची आहे. तुम्हाला पुढे दाखवते त्याच पद्धतीने. असा छोटा तुकडा एक मी मोडून घेतलेला आहे. आता हा आपल्याला असा कुळीथाची जशी शेवंतीचा आकार देतो असा आकार आपण याला देऊन घेणार आहे. असे तुकडे करून घ्यायचे आहे आपल्याला. या पद्धतीने अशी सगळी गोडी शेव करायची आहे.
आता हलकंसं असं तेल गरम झालेलं आहे आपलं आणि ही गोडी शेव आपल्याला अशी हे बेसन पिठाचे केलेले तुकडे यात सोडून घ्यायचे आहे. तेल खूप कडक नसलं पाहिजे, नाहीतर ही गोडी शेव आपली वरून लाल होईल आणि आतमध्ये कच्ची राहील. तर एक एक करून अशी सोडून घ्यायची आहे. खूप सारी गर्दी पण करायची नाहीये, जिथं जिथं जागा मोकळी दिसते तिथे तिथे सोडून घ्यायचे आहे. आणि आता लगेच आपल्याला ढवळायला सुरुवात पण करायची आहे, कारण तेलामध्ये बेसन पिठाचा पदार्थ जर गेला तर तो लगेच चिटकत नाही. तर बघू शकता मस्त अशी सोनेरी ब्राऊन कलरची होत आहे. सतत अशीच हलवत राहायची आहे आणि गॅस आपल्याला कमीच ठेवायचा आहे, अजिबात गॅस फुल करायचा नाहीये. कमी गॅसवरच मस्त लालसर होऊन द्यायची आहे. खूप कडक पण करायची नाहीये, खूप लाल करायची नाहीये. आतमध्ये शिजली पाहिजे आणि वरून खूप लाल पण झाली नाही पाहिजे, अशी आपल्याला करून घ्यायची आहे. बघू शकता अजिबात एकामेकांना चिटकली पण नाहीये. खूप सुगंध येत आहे आपल्या ह्या गोडी शेवचा. अजून बाकीची प्रोसेस आहे ती पण तुम्ही व्यवस्थित जाणून घ्या. खूप छान रेसिपी आहे, तुम्ही घरी एकदा जरूर ट्राय करा. शेव आपण घरच्या घरी करू शकतो. हलवाई स्टाईल एकदम झक्कास गोडी शेव आपली घरी होते. बघू शकता गोडी शेव जेव्हा तळत होतो तेव्हा खाली होती आणि आता थोडी नॉर्मल असे बुडबुड्या येते. तर आपली ही गोडी शेव आता कशी वरती तरंगते. तर ह्या वेळेस आता ही गोडी शेव आपल्याला काढून घ्यायची आहे.
जेव्हा बुडबुडी कमी झाली की समजून घ्यायचं की आपली गोडी शेव ही आतमध्ये शिजली गेली आहे. तेल चांगलं निथळून घ्यायचं आहे आणि गोडी शेव तुम्ही बघू शकता अजून थंड पण झाली नाही, तेच कशी वाजते. आता राहिलेली गोडी शेव पण याच पद्धतीने अशी तळून घेऊया. आता गूळ घेतला आहे मी, जेवढं बेसन पीठ घेतलं आहे तेवढंच गूळ घेतला होता आणि आपल्याला 1-2 चमचे इतकं पाणी टाकायचं आहे फक्त. आता हा गूळ चांगला वितळून द्यायचा आहे. गॅस फुल करायचा नाहीये, कमी गॅसवरच वितळून द्यायचा आहे. गूळ चांगला वितळून द्यायचा आहे. गूळ चांगला वितळल्यानंतर आपल्याला लाल कलर टाकायचा आहे. हा आपल्याला टाकायचाच आहे तरच आपली गोडी शेव ही दिसेल. तर 2 ड्रॉप मी इतके लाल थेंब टाकत आहे.
बघू शकता कुठेच गुळाची गोठोळी राहिलेली नाहीये. अशा वेळेस आपल्याला तळलेली ही बेसन पिठाची शेव यात टाकायची आहे आणि व्यवस्थित हलवत राहायची आहे. जोपर्यंत हलवायची आहे की हा पूर्ण गूळ ह्या शेवला लागत नाही, घट्ट होत नाही. आता गॅस थोडा फुल करायचा आहे आपल्याला. फुल कमी फुल कमी असा करत आपल्याला ही गुढी शेवला पूर्ण गूळ हा मिसळून घ्यायचा आहे. जेव्हा गुळाचा खडा व्हायला लागला की मग आपल्याला गॅस बंद करायचा आहे. आता गॅस आपल्याला बंद करून टाकायचा आहे आणि ही गुढी शेव आपल्याला ह्या पाकातच अशी ठेवायची आहे. म्हणजे चांगलाच हा गुळाचा पाक गुढी शेवला लागला जाईल. किंवा आपण एका ताटामध्ये काढून घेऊया. तर झाली आहे आपली इथे गोडी शेव. खूप छान रेसिपी आहे, तुम्ही नक्की सगळ्यांनी ही रेसिपी ट्राय करा. हे बघा किती छान आणि खूप किती आतमध्ये पर्यंत सुद्धा आपला रस गेलेला आहे आणि एकदम पोकळ झालेली आहे आतमध्ये. खायला खूप चविष्ट आहे, एकच नंबर झाली आहे, चव तर अप्रतिम झाली आहे. तुम्ही देखील अशी रेसिपी नक्की ट्राय करा. खरंच खूप कमी साहित्यात आणि खूप झटपट होणारी रेसिपी आहे. हलवाई स्टाईल अशी गोडीशेव तुम्ही नक्की घरी बनवा. तुमच्या मुलांना देखील ही गोडीशेव खूप आवडेल. तर मग पूजास किचनवर जर तुम्ही अजून नवीन असाल तर नक्की सबस्क्राईब करून ठेवा, कारण असेच नवनवीन व्हिडिओ आपण आपल्या चॅनलवर रोज अपलोड करत असतो. शेजारीच बेल आयकन आहे, त्याच्यावरही प्रेस करा, म्हणजे प्रत्येक व्हिडिओची नोटिफिकेशन सगळ्यात आधी तुमच्यापर्यंत येईल. चला मग भेटूया नवीन व्हिडिओसोबत, तोपर्यंत bye bye, take care, thank you.